आयुष्यात आपण खूप मोठमोठे प्रॉब्लेम्स फेस करत असतो, जसं की घराचा बजेट, लाईट बिल, मुलांची फीज, खूप साऱ्या छोट्या मोठ्या गोष्टी असतात. पण माझं खरं टेन्शन कुठे माहिती आहे? <laughs> हे छोटे छोटे अचानक येणारे Mini Heart Attack, <laughs> तेच जे दिवसभरात 100 वेळा घडतात आणि मला वाटतं अरे देवा, बस आता गेम ओव्हर. तर हाय, हॅलो, नमस्कार, कसे आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व मस्त मजेत असाल. मी Jayashree तुमचं स्वागत करते आपल्या घराचा यूट्यूब चॅनलमध्ये. गॅसवर मी दूध गरम करायला ठेवलं होतं आणि मी मस्त चहा पीत बसले. बॅकग्राऊंडमध्ये मस्त फस असा आवाज आला. <laughs> येऊन बघते तर काय, दूध मस्त पळालेलं होतं. छान पांढरा शुभ्र समुद्र मस्त वाहत गेलेला होता बेसिनपर्यंत. <laughs> ते बघून मी फक्त नुसतीच थांबले. प्रेशर कुकरची शिट्टी 3दा वाजायची, पण आज 10 वेळा वाजली आणि मी पॅनिक मोडमध्ये गॅस बंद केला, जणू काही बॉम्ब स्क्वॉड आली आहे. तव्यावर पोळी टाकली, पण फोन वाजला माझा आणि फोन रिसीव्ह केला. रिप्लाय देत असताना पोळी मात्र ओरिजिनल ब्लॅक एडिशन झाली. <laughs> शेंगदाणे बारीक करायचे होते म्हणून फूड प्रोसेसर लावायला गेले, तर भांडं लावायच्या आतच आपोआप फूड प्रोसेसर चालू झाला. बघते तर काय, खाली मुलीने बटन आधीच ऑन करून ठेवलेले होते. मग काय, पूर्ण शेंगदाणे जणू काही पूर्ण घरामध्ये त्यांनी इंडिपेंडन्स डिक्लेअर केलेला होता. <laughs> मोबाईल चार्जिंगला लावायला गेले, पण प्लग पॉईंटला पाहते तर करंटच नाही. मग 10 minute wire testing, mobile testing सगळं करून झालं. धडकी भरली होती आणि मग नंतर 10 मिनिटांनी कळलं की स्विचच बंद होता. मोबाईल कधी कधी जेव्हा हातातून खाली पडतो आणि स्क्रीनवर क्रॅक दिसतो की फक्त रिफ्लेक्शन, हे बघेपर्यंत माझं BP मात्र 200 झालेलं असतं. आणि वायफाय बंद पडलं तर घरातले सगळे अशा नजरेने बघतात जणू मीच इंटरनेटची जनरेटर आहे. <laughs> मुलं जेव्हा खेळत असतात तेव्हा अचानक शांत होतात. हा तर सर्वात मोठा हार्ट अटॅक. <laughs> कारण मुलं शांत म्हणजे घरात काहीतरी मोठं नुकसान केलेलं दिसतंय. <laughs> होमवर्क करताना पेन्सिल हरवते त्यांची आणि ब्लेम गेम मात्र मग सुरू होतो. मम्मी तू घेतली का, पप्पा तुम्ही घेतली का? <laughs> स्कूल प्रोजेक्टची लास्ट डेट संध्याकाळी मग आठवण होते आणि मग मीच रात्री 11-12 वाजेपर्यंत चार्ट पेपर, ग्लू, ग्लिटर यांच्यामध्ये बुडालेली असते. <laughs> कधीकधी फेस पॅक लावून काम करताना अचानक डोरबेल वाजते. मग पटकन फेस वॉश करून डोर उघडायला जावं लागतं आणि पाहावं तर काय, कुरिअरवाला असतो. मुलं स्कूलला जायला निघाले, पण मुलांची वॉटर बॉटल मात्र घरातच राहिली. मग काय, पळत पळत जाऊन त्यांना ती बॉटल द्यावी लागते. कधीकधी मार्केटमध्ये येताना असं वाटतं की बॅग खूप हलकी वाटते आहे. मग चेक केल्यावर कळतं की अर्धा सामान आपण तिथेच सोडून आलो आहे. कपडे वाळत घालताना छान ऊन असतं, पण अचानक पावसाचा पहिला थेंब लागतो. तो तर एक सिनेमॅटिक हार्ट अटॅकच असतो. <laughs> कर्टन्स वॉश करायला काढायला गेले आणि वरून तो मोठा स्पायडर पडला. <laughs> मी तर ऑलिम्पिकमधल्या धावपटूसारखी किचनमध्ये पोहोचले. फरशी पुसताना अचानक डोरबेल वाजते. मॉप हातात, पाय ओले आणि मी मात्र स्लायडिंग इफेक्ट देत गेटपर्यंत पोहोचलेली असते. भांडी धुताना ग्लास हातातून निसटला. त्याला पकडायचा प्रयत्न केला, पण तो तुकड्यांमध्ये आपलं इंडिपेंडन्स साजरा करून गेला. मार्केटमध्ये जाण्यासाठी ऑटोमध्ये बसले होते आणि अचानक डोक्यात आलं की गॅस बंद केला की नाही. तेव्हा कंप्लीट राईड पॅनिक मोडमध्ये गेली. त्यानंतर अचानक वाटलं की माझ्या बॅगमधला मोबाईल गायब झाला आहे. 10-20 सेकंदात पूर्ण बॅग उलटपालट केली आणि नंतर तो जीन्सच्या खिशात सापडला. <laughs> मार्केटमध्ये बार्गेनिंग करताना लक्षात आलं, पर्स घरातच राहिले. <laughs> तेव्हा झालेला घाम हा रिअल कार्डिओ. <laughs> एक दिवस अचानक 7-8 गेस्ट घरी आले आणि चहा ठेवायला गेले. पाहते तर काय, चहा पावडर फक्त 2 चमचे बाकी. तेव्हा झालेला Mini Heart Attack म्हणजे चहा की बदनामी. <laughs> एकदा एका फंक्शनमध्ये स्पीच चालू होते आणि मुलाने स्टेजवर येऊन अचानक माईक पकडला. <laughs> त्या 10 सेकंदात माझा आत्मा शरीरातून बाहेर गेला. एकदा रात्री झोपलेली असताना अचानक घरात आवाज झाला. मला वाटलं चोर आले की काय, आणि निघालं काय, <laughs> एका बॉटलचं झाकण निघून ते फ्रीजमध्ये पडलं होतं. <laughs> असे दिवसभरातले छोटे छोटे Mini Heart Attack माझ्या दिवसात स्पाईस घालत असतात. <laughs> हो, काही वेळा चिडचिड होते, पण खरं सांगायचं तर यांच्याशिवाय दिवस अगदी बोरिंग होईल. मग मी म्हणते, <laughs> चला बरं झालं, आजचा लाईव्ह शो हाऊसफुल होता. <laughs> तुम्हालाही असे छोटे छोटे Mini Heart Attack येतच असतील की? <laughs> तर चला कमेंटमध्ये नक्की शेअर करा. आणि हो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक आणि शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुढच्या अशाच नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओसाठी सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकॉन दाबायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशाच नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. Till then, bye bye.